Smart Ahmednagar News.
सासवड ता.पुरंदर जि. पुणे. सासवड पोलीस स्टेशनमध्ये वाघेरी ज्युनियर कॉलेज यांच्या वतीने सासवड पोलीस स्टेशनमध्ये पोलीस बांधवांना राख्या बांधण्यात आल्या. तसेच यावेळी पोलीस निरीक्षक श्री ऋषिकेश अधिकारी व इतर पोलीस कर्मचारी, मएसो वाघेरे ज्युनियर कॉलेज सासवड उपमुख्याध्यापक श्री सुरवसे SB, विभाग प्रमुख श्री कोऱ्हाडे NR, शिक्षक श्री आटोडे SS, सौ बागवान SH, तसेच सौ शिंदे अश्विनी, कु आमटे NH, सौ बर्गे स्वाती, सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी अशोक कुंभार.
स्पर्श केलेला आहे त्याने, त्याच्या स्पर्शाने जरी ते सुंदर झालं तरी त्या बाळाचा मृत्यू जो असेल तो ज्याच्यामुळे सुंदर झालेला आहे त्याचा
बोलतो सगळ्यांना. ते आपले लोक कुठे?